ज्यांच्या कुळामध्ये जन्म घ्यावा लागतो, जन्म घेतला असेल त्यांना समजतं त्या कुळामधील वेदना काय आहेत, किंवा त्या कुळामध्ये जन्म न घेता तो जे काही एहसास आहे, ती काही जी काही भावना आहे, ते दुःख आहे, ते जे कोणी जाणतो तोही तो वाटून घ्यायचा प्रयत्न हा नक्कीच करतो. मित्रांनो, आपल्याला त्याच विषयावरती बोलायचं आहे. उद्धव ठाकरेंना हंबरडा फोडण्यासाठी संभाजीनगरला जावं लागलं आणि तो हंबरडा फोडता फोडता त्यांना एक मला त्यावेळेस कविता आठवली की हंबरून वासर आले हा पाचते तवा गाय, तेव्हा मला त्या गायीमध्ये दिसते माझी माय, म्हणून ते जस्ट असं आठवलं म्हणून तुम्हाला बोलून दाखवलं. मग आता ह्या हंबरडा फोडण्यापूर्वी uddhav thackeray यांना एक चाबूक दिला होता. आता त्यांना सगळ्यात मोठा प्रश्न पडला, आता हे चाबुकाचं नेमकं करायचं काय, हे चाबूक कसा फिरवतात? आता त्यांना सवय पडली मशाला अशी दाखवायची, तो चाबूक दाखवायचा कसा, हा त्यांना सगळ्यात मोठा प्रश्न पडला होता. पण तिकडनं एकीकडनं जे काही आपले दानवे साहेब आहेत ते दाखवतात असं करा, इकडनं खैरे साहेब दाखवतात चाबूक आहे तो लांब करून त्याला असं फिरवा, तो असा फिरवावा लागतो. शेतकरी अवताच्या मागं चालताना, टिफणीच्या पाठीमागं चालताना त्या बैलाला हाकण्यासाठी, बैलाला हाकून त्याला तासामध्ये चालवण्यासाठी ते त्या चाबकाचा वापर करतात आणि तो चाबूक हा अलगद तो बैलावरती मारतात. त्यांचा उद्देश हा बैलाला इजा व्हावी असा नसतो, बैलांना त्याचा धाक असतो आणि बैल तो स्पर्श जाणतो आणि त्या बैलाला समजतं लगेच की बाबा आपण काय कुठं चुकतोय, आपण आपल्याला त्या ठिकाणी जागा करायचं काम आपला मालक करत आहे, त्या बैलाला कळतो. आणि शेतकरी नेहमी अवतामागं हे चाबूक असं फिरवत असतो. गोफन चाबूक हे आपल्या डोक्याच्या वरून असं फिरवतात, पण तेच तर उद्धव साहेबांना माहिती नाही. आता त्या ठिकाणी हंबरडा सभेमध्ये कोणी चाबूक घेऊन येईल त्याचा यांना अंदाज नसावा कदाचित, त्यामुळे त्याला कळलं नाही तर करायचं काय, आता चाबूक फिरवायचा कसं. यांच्या मोठं सगळ्यात मोठं धर्मसंकट आलं ते, आता त्याला हे चाबूक कसा फिरवायचा. आता जरा चापकावून थोडा पुढे जाऊ. आता हे जे हंबरडा त्यांचे जे काही आंदोलन होतं, मोर्चा होता, सभा होती हंबरडा फोडण्यासाठी, तुम्हाला आठवते का काही दिवसापूर्वी त्यांनी भाषेवरून पण हंबरडा फोडला होता. वरळी डोममध्ये दोन सख्या चुलत भावांनी मिळून डोममध्ये जो काही हंबरडा फोडला होता, भाषेच्या विषयामध्ये की भाषेच्या राजकारणावरून दोन भाऊ एकत्र आले आणि त्यांनी त्याचा हंबरडा फोडला. आणि त्या हंबरडा फोडण्याची जी काही पद्धत होती थोडीशी वेगळी होती. राज ठाकरे यांनी हंबरडा मराठी भाषेविषयी फोडला होता, पण उद्धव ठाकरेंनी त्या ठिकाणी हंबरडा हा स्वतःच्या राजकारणासाठीच फोडला होता. हे त्यावेळेस तुम्ही पाहिलं असेल की राजसाहेब बोलले होते की आपण दोघे एकत्र आलेलो आहे, ते फक्त मराठी भाषेकरता एकत्र आलेलो आहे. पण त्या ठिकाणी uddhav thackeray यांनी मराठीवर कमी आणि राजकारणावर त्यांनी जास्त बोललं होतं, ते पण टार्गेट हे शिंदेंना भाजपला करूनच. मग आता या ठिकाणी जो हंबरडा होता हा हंबरडा तेव्हा फोडण्यात आला ज्यावेळेस हंबरडा फोडण्याची वेळ नव्हती, कारण हंबरडा फोडण्यापूर्वीच, शेतकऱ्यांना टाहो करण्यापूर्वी, शेतकऱ्यांचा हंबरडा येण्यापूर्वीच शासनानं मदतीचं आव्हान केलं, त्यांनी मदतसुद्धा पोहोचवायचे ते निर्णयसुद्धा शासनाने घेतले आणि 31,500 कोटीपेक्षा जास्त तो तेवढी मदत शासनानं जाहीरसुद्धा केली आहे. आता शेतकऱ्याला मदत मिळणार आहे, त्यांचं संकट दूर झालं आहे. आणि त्यावेळेस त्या काळामध्ये शासनानं परिपूर्ण प्रयत्न केला की आपल्याकडनं किंवा शासनामार्फत आपण काय करू शकतो, लोकांचा आपण जीव कसा वाचवू शकतो, यासाठी शासनानं सर्वोपरी प्रयत्न केला आणि या ठिकाणी त्या सर्व लोकांना त्यांनी वाचवायचं काम सुद्धा त्यांनी केलेले आहे. मला सगळं काही चाललं होतं, पण आता ही हंबरडा सभा आणून या ठिकाणी ठाकरे साहेबांनी स्वतःचा हसू करून घेतलंय. आपल्याला चाबूक फिरवता येत नाही, आता हे लोक पुढे आलंय ना. आता याचं तुम्हाला एक उदाहरण सांगतो. ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते त्यावेळेस तुम्हाला आठवतंय का की त्यावेळेस कोरोना आला होता आणि त्यावेळेस फेसबुक लाईव्ह हे ठाकरे साहेब घ्यायचे. मग त्या फेसबुक लाईव्हमध्ये ते अनेक प्रश्न हे मांडायचे, ज्ञान लोकांसमोर सांगायचे. मग ह्या सगळ्या सभेमध्ये, त्यांच्या लाईव्ह सभेमध्ये, त्यांच्या लाईव्ह मीटिंगमध्ये फेसबुकच्या ते सगळे प्रश्न तिथे मिटवायचा प्रयत्न करायचे. त्यामध्ये त्यांनी एक गोष्ट बोलली होती की आपला एक प्रयत्न आहे, तो प्रयत्न असा आहे की आपण शेतकऱ्यासाठी वर्क फ्रॉम होम कसं आणता येईल, आपण आता यावरती अभ्यास करतोय. आणि त्याची जे काही राऊत साहेब तिथं बोलले होते की जी काही आपली WHO संघटना आहे ते सुद्धा ठाकरेंचा सल्ला घेते, की अशी सुद्धा त्यावेळेस गोष्टी खूप रंगल्या होत्या. मग आता त्यावेळेस शेतकऱ्याला वर्क फ्रॉम होम देणार आहे, म्हणजे नेमकं आता वर्क फ्रॉम होम देऊन शेतकऱ्यांना काम कसं करायचं हा एक मोठा प्रश्न पडतो. घरामधून पेरणी होत नाही, घरामधून कुळपणी होत नाही, नांगरणी होत नाही, दारं फोडणं होत नाही, खात टाकणं होत नाही. पण नेमकं वर्क फ्रॉम होम कसं करायचं शेतकऱ्याने, याविषयी माझा एक या ठिकाणी प्रश्न आहे की तुम्हाला काही याच्याविषयी आयडिया आहे का किंवा वर्क फ्रॉम होम कसं करता येईल नेमकं? मग वर्क फ्रॉम होम देणाऱ्या शेतकऱ्यासाठी ते मुख्यमंत्री त्यांना पुराविषयी, शेतकऱ्यांच्या पिकाविषयी काही माहिती असेल का? हा एक सिंपल आणि साधा प्रश्न आहे. शेतकऱ्याच्या पुराला चाबूक कसा फिरवावा हे सांगायची गरजच नाही. आणि शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत शिंदे साहेब, देवाभाऊ हे पूर्ण लोक जाऊन आलेले आहेत ऑलरेडी. त्यांनी लोकांचा जो हंबरडा आहे, लोकांची काही जी काही समस्या आहे ते ग्राउंड पातळीला जाऊन त्यांनी सोडवायचा प्रयत्न केला आहे. यांनी केलं का? यांनी फक्त एवढं केलं, शिंदेंनी पर्सनल मदत पाठवली, त्यावर टीका, जाहिरात केली, अमुक केलं, तेमुक केलं, आणि त्यानंतर काही दिवसानं यांच्याच ट्रकवरती यांच्या फोटो लावून, बॅनर लावून मदत वाटली गेली. मग ते काय होतं? म्हणजे नेमकं दुतोंडीपणा चाललाय का यार राजकारणामध्ये? नेमकं लोकांना उल्लू बनवायचे कामं चालू आहेत. पण या ठिकाणी ठाकरेंना एक गोष्ट कळली नाही की शेतकऱ्यासाठी आता आपण hambarada sabha आयोजित केली होती, पण हे गावातले शेतकरी मुंबईला येऊन BMC मध्ये मतदान करू शकतील का? आता हे त्यांना ज्यावेळेस कळेल त्यावेळेस त्यांना परत पश्चाताप वाटेल की यार आपण तिथं उगत्यावर गेलो होतो संभाजीनगरला, आपलं हसू करून घेतलं, कारण ते लोक मुंबईमध्ये येऊन आपल्याला BMCला कसं मतं करतील? त्यांना हा प्रश्न नक्कीच पडणार रे डोक्यामध्ये. त्यांच्या डोक्यामध्ये अनेक अशा सुपीक सुपीक आयडिया येतात, त्यातलीच आयडिया ही असेल. तुमचं एकूणच यावर्षी या विषयावरती मत काय आहे ते खाली नक्कीच नोंदवायचा प्रयत्न करा. मला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका, त्याला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नमस्कार, जय रामकृष्ण.